समजा तुम्ही बाळूमामा मंदिरात आहे, रात्रीची वेळ आहे. याच मंदिर परिसरात चोरी करणारा एक चोर तुम्हाला दिसला. तुम्ही त्याला रंगेहात पकडलं, पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र त्याच्यावर कारवाई होण्याऐवजी त्यालाच मंदिराची सगळी सूत्र, तिजोरी त्याच्या हातात पुन्हा दिली तर तुम्ही काय कराल? बाळूमामा देवस्थान समितीचे विश्वस्तच विश्वासघातकी निघालेत. तुमच्या आमच्या श्रद्धेचा बाजार मांडणारे, दान धर्मावर शेकडो कोटींचा डल्ला मारणाऱ्यांची ही गोष्ट. नमस्कार, मी हर्षद शेजाळ, तुम्ही पाहताय Bel Bhandar. सत्तर लाखाची जमीन कोटींना विकत घेतली. मागील वीस वर्षात जमा झालेल्या तीनशे तीस कोटीच्या देणगीचा अजिबात हिशोब नाहीये. दानपेटी बग्यातल्या हिशेबात अफरातफर आहे. देवस्थान कमिटीच्या वाहन खरेदी विक्रीत मनमानी कारभार. बाळूमामा सर्वांचे असताना देखील विशेष समुदायाचा बाळूमामावर अधिकार सांगण्याची प्रवृत्ती. बाळूमामा मंदिरात भ्रष्टाचारमुक्त व्यवस्थापन असावं यासाठी स्वतंत्र कायद्याची गरज आहे, त्यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. बाळूमामांच्या चमत्काराच्या आणि शिकवणीच्या अनेक कथा आपण ऐकलेत. त्यातली एक महत्वाची कथा आहे. बाळूमामांना लांडी लबाडी आणि चोरी अजिबात आवडत नाही. त्यातलीच ही गोष्ट. नवरात्रीचे दिवस होते आणि कानुलं म्हणजे करंजात तळून त्याचं तोरण देवासमोर बांधण्याची प्रथा होती. त्याला कर बांधणं असे म्हणतात. मामांच्या तंबूसमोर अशीच एक कर बांधली जायची. दसऱ्याच्या दिवशी मामांना कोणी सोनं द्यायला आलं तर मामा त्या करंजाचा तुकडा प्रसाद म्हणून द्यायचे. एकदा कोणी नसल्याचं पाहून एका माणसानं करंजा खाल्ल्या. तेव्हा मामा बाहेर गेलेले होते. संध्याकाळी बाळूमामा परत आले. सर्व मंडळी जमली होती. मामा म्हणाले, या तुम्हाला चोर दाखवतो. मामांनी चोरट्याला हाक दिली, बोलवून घेतलं आणि त्याला सलग उलट्या झाल्या. त्याने खाल्लेल्या करंज्या न पचताच उलटी वाटे बाहेर पडल्या होत्या. मामा म्हणाले, तुमच्या पोटात गेलेलं अन्न पचवणारा अग्नी सुद्धा मी आहे. मामांच्या तंबूला बांधलेली साधी करंजी चोरून खाणाऱ्याला ते पचत नाही. मामांची समाधी ज्या मंदिरात आहे तिथं शेकडो कोटींचा भ्रष्टाचार करणाऱ्यांची अवस्था मामा काय करतील हे मी वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आता तुम्ही म्हणाल की भ्रष्टाचार घडला कसा? भक्तनिवास, अन्नछत्र, पार्किंग इत्यादीची भाविकांची सोय व्हावी यासाठी विश्वस्त जमीन शोधत होते. हा शोध संपला दिनकर संतू कांबळे यांच्याजवळ. त्यांची गट क्रमांक दोनशे एकोणऐंशी मधील एक एकर जमीन आठ डिसेंबर दोन हजार वीस ला पंचवीस लाख पंचवीस हजार रुपयांना व गट क्रमांक तीनशे पंचवीस मधील दोन एकर पंधरा गुंठ जमीन चौऱ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपयांना खरेदी करण्यात आली. पूर्ण रक्कम मालकाला अदाही करण्यात आली.
त्यानंतर तीन महिन्यात दिवंगत कार्याध्यक्षांनी बावीस मार्च दोन हजार एकवीस ला गट क्रमांक तीनशे पंचवीस मधील चौऱ्याहत्तर लाख पन्नास हजार किमतीची जमीन आठ कोटी सत्तेचाळीस लाख पासष्ट हजारांना खरेदी झाल्याचं दाखवलं. तब्बल अकरा पट जमिनीची किंमत वाढवून दाखवण्यात आली. उर्वरित सात कोटी त्र्याहत्तर लाखांची मोठी रक्कम महाराष्ट्र इंजिनियर्स मुंबई या कंपनीच्या नावे आर टी जी एस करण्यात आली. सत्तर लाखाची जमीन आठ कोटीला घेतल्याचं दाखवण्यात आलं आणि यावेळी जो सव्वा सात कोटींचा भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचारातले पैसे कोणाचे होते? तुम्ही आम्ही श्रद्धेनं मामांना दान धर्म केलेल्या जमिनीचा तो पैसा होता आणि विश्वस्तांनी त्याच पैशावर आणि पर्यायानं तुमच्या आमच्या श्रद्धेवरती डल्ला मारला. भ्रष्टाचाराची जी ही शर्यत आहे त्याच्यात फक्त कार्याध्यक्षच पुढे आहेत असं नाही, विश्वस्तही त्यांना चांगली फाईट देत आहेत. विश्वस्तांनी पदाचा गैरवापर करून भोळ्या भाविकांनी दिलेल्या दानधर्माच्या पैशातून वैयक्तिक जमिनी, आलिशान वाहनं खरेदी केल्याचा आरोप झाला. शिवाय मागील दोन वर्षात दोन स्कॉर्पिओ, एक Xylo, Tata Aria, Innova, tractor वाहनाची नादुरुस्ती सांगून या वाहनांची विक्री परस्पर करण्यात आली. ही वाहनं देवस्थान कमिटीनं दान धर्मातनं आलेल्या पैशातनंच घेतली होती. वाहनं घेतली कितीला आणि विकली कितीला याची नोंद कोणाकडेच नाहीये. जमीन खरेदीत सव्वा सात कोटींचा भ्रष्टाचार झाला हे आपण जाणतो. त्याच्यापेक्षा मोठा भ्रष्टाचार झालाय तो दैनंदिन खर्च न दाखवता लाटलेल्या पैशांमध्ये. जमीन खरेदीतील हा भ्रष्टाचार उघड झाल्यानंतर देवस्थान कमिटी बरखास्त झाली. त्यानंतर तिथे प्रशासक आला. दोन हजार तेवीस ला प्रशासक आल्यानंतर पाच महिन्यातच नऊ कोटी अडुसष्ट लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंच्याण्णव रुपयाचं उत्पन्न मिळालं. यासोबतच मंदिर दानपेटी, बग्ग्यातील दानपेटी यांचा एकत्रित हिशोब होतो तेरा कोटी रुपये. आधीचे नऊ कोटी आणि हे तेरा कोटी एकत्र जोडल्यास वार्षिक उत्पन्न सरासरी बावीस कोटी रुपये होते. स्थानिक पत्रकार इंदुमते सूर्यवंशी म्हणतात की पहिल्या दहा वर्षात भाविकांची संख्या कमी होती, त्यामुळं पहिल्या दहा वर्षाचं उत्पन्न आपण बावीस कोटी रुपये धरण्याऐवजी अकरा कोटीच रुपये धरू. अकरा कोटी गुणिले दहा एकशे दहा कोटी रुपये. आणि दुसऱ्या दहा वर्षात बावीस कोटीचं सरासरी उत्पन्न पकडलं तर एकशे दहा अधिक दोनशे वीस कोटी बरोबर वीस वर्षात तीनशे तीस कोटी रुपये देणगी स्वरूपात मंदिराला आल्याचं बोललं जातं. विशेष बाब अशी आहे की या वीस वर्षात आलेल्या देणगीचा कुठलाही जमा खर्च नोंदवण्याचं काम विश्वस्तांनी केलेलं नाहीये. मंदिरातील दानपेटी व मेंढ्याच्या विक्रीमधून मिळणाऱ्या रकमेच्या व्यवहारात गैरकारभार झालाय. बाळूमामा देवस्थानकडे अठरा बग्ग्यात विभागले गेलेल्या तीस ते पस्तीस हजार मेंढ्या आहेत. बग्ग्या म्हणजे कळप. या पस्तीस हजार मेंढ्यातून जे काही लोकरीचं किंवा इतर उत्पन्न मिळतं त्याचा कोणत्याच प्रकारचा हिशोब झालेला नाही, तो विश्वस्तांनी ठेवलेला नाही. बकऱ्यांची विक्रीही थांबवण्यात आली आहे. त्यामुळं बग्ग्यातील बकऱ्यांचे हाल सुरू आहेत. कारभारी त्रस्त आहेत. मंदिराच्या कारभारावर कुणाचाही अंकुश नसल्याचे आरोप झाले. सोने चांदी आणि दागिन्यांचा जर आपण विचार केला तर भाविकांनी देणग्या म्हणून दिलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या योग्य नोंदी ठेवण्यात आलेल्या नाहीत. या सोन्या चांदीच्या दानधर्मात सुद्धा गैरव्यवहार झाल्याचे आरोप होत आहेत. या वस्तूंचे कोणतेही नमुने घेतलेले नाहीत, त्यांची गणना झालेली नाहीये. ट्रस्टच्या पैशातून विश्वस्तांनी स्वतःच्या नावावर जमिनी व आलिशान वाहनांची खरेदी केली. हे खरेदी व्यवहार ट्रस्टच्या नावाने न होता वैयक्तिक नावाने करण्यात आलेत. यामुळे धर्मादाय उपायुक्त कार्यालयाने याच्यावरती आक्षेप घेतला आणि तपासणीत शेरा मारला की हा व्यवहार योग्य नाहीये. प्रशासक नेमल्यानंतर त्याच दिवशी ट्रस्टच्या कार्यालयातून सर्व महत्त्वाची कागदपत्रे, वेगवेगळ्या उत्पन्नाचं रेकॉर्ड गायब करण्यात आले. यामुळं गेल्या वीस वर्षातील कारभारांची माहितीच उपलब्ध नाहीये. याबाबत प्रशासकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. वरील सर्व आरोपांकडे पाहिलं तर भ्रष्टाचार गंभीर स्वरूपाचा आहे. या आरोपांमुळे धर्मादाय उपायुक्त कोल्हापूर यांनी एक्केचाळीस ड अंतर्गत विश्वस्त मंडळ बरखास्त केलंय. या प्रकरणात मुख्य आरोपी विश्वस्त आणि कार्याध्यक्षांच्या पदावर असलेले व्यक्ती ज्यांनी भाविकांच्या श्रद्धेचा आणि दानाचा गैरवापर केला त्यांची हकालपट्टी झाली, पण आता पुन्हा त्यांनाच समितीवर घेण्याची हालचाल सुरू आहे. संत बाळूमामा हे अठरा पगड जातीचे, बारा बोलतेदारांचे, भटक्यांचे, विमुक्तांचे सर्वांचे गुरु आहेत, सद्गुरू आहेत. त्यांच्या नावाने जे मंदिर समिती चालते, देवस्थान कमिटी चालते, तिथं सर्व जात समूहांना स्थान मिळणं गरजेचं आहे. मात्र ते स्थान मिळत नाहीये. विशिष्ट समूहाच्या लोकांना तिथं पूर्णतः म्हणजे अकराच्या अकरा विश्वस्त एकाच विशिष्ट वर्गाचे भरले जात आहेत आणि याच्यावर आमचा ठाम आक्षेप आहे. बाळूमामांच्या बकऱ्या चालणाऱ्या बग्यातल्याच मेंढपाळांना प्रस्थापितांनी मारहाण केल्याचे शेकडो उदाहरण आहेत. त्यांच्याकडं सामाजिकरित्या प्रतिष्ठेनं पाहिलं जात नाही. मेंढपाळांना प्रतिष्ठा मिळायची असेल तर मेंढपाळांची नियुक्ती या विश्वस्त कमिटीवरती असली पाहिजे. दुसरीकडे श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी म्हणजे आपल्या कोल्हापूरची अंबाबाई या देवस्थानाच्या कारभारासाठी त्यावरती सरकारचं नियंत्रण राहावं म्हणून ज्या पद्धतीची समिती आखण्यात आली, ज्या पद्धतीचा कायदा करण्यात आला, तोच कायदा संत बाळूमामा मंदिर आदमापूर येथे लागू झाला पाहिजे. विश्वस्तांची मनमानी थांबली पाहिजे. सरकारचा हस्तक्षेप यात वाढला पाहिजे. सर्व जात घटकांना विश्वस्त म्हणून प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. यासाठी प्रयत्न सुरू झालेत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी याबद्दलचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिलेलं आहे. आता हा विषय गंभीर झालाय, दुर्लक्ष करून चालणार नाहीये. बाळूमामांच्या मंदिरात हा भरलेला चोरट्यांचा जो फड आहे तो उखडून काढण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मंदिराला विश्वस्तांच्या भ्रष्ट आणि गैरकारभारातून स्वतंत्र केलं पाहिजे. आता स्वातंत्र्यावरती बोलतोच आहोत तर जस्ट आपण काही दिवसांपूर्वी भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा केला, पण अशी काही लोक आहेत जी भारतीय स्वातंत्र्याच्या पाच वर्षानंतर स्वतंत्र झाली, त्यांच्यासाठी इंग्रजांनी विशिष्ट अक्सापोटी ज्यांच्या कपाळावर जन्मजात गुन्हेगारीचा शिक्का मारला त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठीचे प्रयत्न कसे होत आहेत, ते कसे झाले पाहिजेत, या विषयावरती पुढच्या व्हिडिओत चर्चा करूयात. जय मल्हार.